नमस्कार, भूमिकास फॅशन डिझायनरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बघा, आज मुलांचा स्पोर्ट्स वीक म्हणजे 2-3 दिवस ते कार्यक्रम होते. तर मग आज सगळ्या पालकांना बोलवलं होतं. मग आम्ही शाळेवरती गेलो. खूप छान पद्धतीने कार्यक्रम झाले. सगळेच कार्यक्रम खूप मस्त होते. मुलांनी तशी मेहनत केली होती, त्याच्यामुळं मग कसं आपण गेलो पालकवर्ग म्हणजे मग मुलांना पण उत्साह येतो. त्याच्यामुळं मग आम्ही शाळेवरती गेलो, कार्यक्रम बघितले. बराच वेळ कार्यक्रम म्हणजे 1.5-2 तास, 11:30 ते 12, 1-2 वाजेपर्यंत कार्यक्रम झाले. आणि मग तिथून मुलांची शाळा भरली. तर म्हटलं चला, मशनीचे कामं तर माझे रोजचेच असतात, कारण गिऱ्हाईकसारखे चालूच असतात. तर म्हणजे जायचं नव्हतं खरं तर, कारण आपले कामं खूप पडले होते मशनीचे. पण मग म्हटलं चला आज आहे ना, आपण पालक गेलो म्हणजे मुलांना जरा बरं वाटतं. मग त्याच्यामुळं मग मी जे काल परवाच्या दिवशी जे 4 ते 5 ब्लाऊज कट केले होते ते मी पटापट काल शिवून घेतले. म्हटलं उद्या शाळेवर जावं लागेल, त्याच्यामुळं मग तेच शिवून झाल्यानंतर त्यातले माझ्या म्हणजे 4 ब्लाऊज कट केले होते, त्याच्यापैकी 3 शिवून झाले. ते नंतर परत एक अर्जंट ब्लाऊज आला, तो पण मग मी कट केला. आणि तो कट करून झाल्यानंतर मग परत 3 ब्लाऊज शिवले आणि 2 बाकीच होते त्यातले. तर मग म्हटलं आता हे कार्यक्रम बघून जर वेळ भेटला घरी जाऊन, म्हटलं वेळ भेटला तर मग आपण तसं ब्लाऊज शिवू. पण मग घरी आल्यावर तरी पण मग थोडा वेळ होता, म्हटलं चला वेळ वेस्ट न घालवता आपण जे कट केलेले ब्लाऊज आहेत ते म्हटलं शिवून काढू. आणि मग ते मी शिवायला बसली. दोन दोन ब्लाऊज होते ते शिवून झाले. पण मग त्याला आहे ना त्या बटणं लावायचे होते, तर मग ते बटणं म्हटलं बटणं लावून घेऊ. शिवून झाले. संध्याकाळ म्हणजे तिकडून आल्यानंतर थोडंसं म्हणजे मशनीवरती बसायला नको वाटत होतं, कारण असं थकल्यासारखं झालं होतं. पण म्हटलं नाही, बसून नाही जमणार, कारण बऱ्याच कस्टमरचे द्यायचे होते, अर्जंटवाल्यांचे पण ब्लाऊज द्यायचे होते. तर मग घरी आले आले मी तसं मशनीवर बसले फ्रेश होऊन, आणि मग थोडंसं जेवण केलं आणि मग मशनीवरती बसली. जे राहिलेले ब्लाऊज ते शिवून घेतले आणि त्यांना बटणं वगैरे लावून घेतले. बरेच अगोदर त्या अगोदर मी काल शिवलेले ब्लाऊज त्यांना पण हुकं लावायचे बाकी होते, ते पण मग मी हुकं लावून घेतले. आणि नंतर मग म्हटलं चला आता टाईम वेळ न घालवता मग साड्या होत्या बऱ्याच माझ्याकडे पिको फॉल करण्यासाठी, मग त्या साड्या मी पिको फॉल करायला घेतल्या. म्हणजे 2 ब्लाऊज शिवून झाल्यानंतर मग मग म्हटलं आता बघू जेवढं काम शक्य झालं तेवढं मग म्हटलं करू, कारण आजचा दिवस आपला दुपारपर्यंतचा वेळ म्हटलं असाही वायाला गेलेला आहे. मग उरलेल्या वेळात बसून म्हटलं राहण्यापेक्षा मग आहे ते काम आपण पूर्ण करून घेऊ. मग त्याच्यामुळं मग बसली परत मशनीवरती. तर बघा जवळजवळ 2 ते 3 साड्याला मी पिकोफॉल केला आणि परत मी 3 म्हणजे ते अगोदरचे 2 ब्लाऊज शिवून घेतले आणि मग परत मी 3 ब्लाऊज कट केले, कट करून ठेवले. मग म्हटलं जेव्हा कट करून ठेवले म्हणजे मग कसं माझं जेव्हा वेळ भेटला तेव्हा मग मी मशनीवरती बसत असते. मग जसा वेळ भेटला तसा मग मी ब्लाऊज शिवत असते. तर खरंच सांगायचं म्हणजे खूप छान मुलांना जसं शिकवलं तसं मुलांनी खूप छान कार्यक्रम केला मस्त. आणि हे येताना मग आलो निघून. ब्लाऊज पण म्हणजे असं का वेळ जात होता, पण मग चला म्हटलं आता आपलं कसं रोजचं रुटीन आहे ना आणि नियोजन असतं का रोज हे काम करायचं ते काम करायचं, एवढं करायचं तेवढं करायचं, ह्या कस्टमरचे द्यायचे त्या कस्टमरचे द्यायचे असं असतं ना. मग त्याच्यात कसं वेळ आपला वेस्ट जातो, कारण मग सकाळी त्याच्यासाठीच तर मी लवकर आवरून घेतलं. मुलींना शाळेत म्हणजे रिक्षा लावली तर रिक्षात गेल्या मुली आणि मग नंतरून मी पायी पायी गेली शाळेवरती. मग ते झाल्यानंतर मग सगळंच कार्यक्रम बघितले. छान कार्यक्रम झाले होते मस्तपैकी, मुलांनी खूप छान कार्यक्रम केला. मग झालं आणि मग तिकडून आल्यानंतर मग एवढं असं मी काम केलं तर बघा कधी कधी काम करायचे आपल्याला सवय असली तर बसून परवडत नाही, कारण कसं आहे काम हे आपलं रोजचं नियोजन पद्धतीने असतं तर ते करणं गरजेचं असतं. म्हणून मग मिळेल त्या वेळेत म्हणजे काम करत राहायचं. ब्लाऊज आता बरेचसे शिवून झाले तर मग मी एक डिझाईनचा ब्लाऊज कट केलेला आहे, तर त्याचा व्हिडिओ मी आहे ना तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये जरूर नक्की पाठवेल. तर बघू शकता इथं खूप छान मुलं डान्स करत होते मस्तपैकी. तर आजचा व्हिडिओ माझा असा छोटासा म्हटलं चला काढू, कारण मी 2 दिवसापासून व्हिडिओच टाकला नाही, त्याच्यामुळं मग म्हटलं आज शूट करू आणि मग टाकू. मी थोडासा असा शूट केला, फक्त एकच गाणं शूट केला हा मोरया मोरयाचा, आणि बाकीचे नाही शूट केले मग, कारण तिथं म्हणजे जमतच नव्हतं पुढं, म्हणजे हे बसले होते पालक बसले होते, तर हा एवढाच गाणं मी शूट केला व्यवस्थित फक्त. आणि मग त्याच्यानंतर मग बरेचसे छोट्या मुलांचे पण गाणे होते आणि हे मोठ्या मुलांचे गाणे होते. खूप छान मुलं नाचत होते मस्त. मग बसलो आम्ही बराच वेळ, म्हणजे सोय वगैरे व्यवस्थित होते, मंडप दिलेला होता आणि छान वातावरण खूप छान होतं. हा कार्यक्रम झाल्यानंतर मग प्रत्येक पालक गेले मग ज्याच्या त्याच्या ॲडजस्टमेंटनुसार मग.
तर मग बघा, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जे कोण व्हिडिओला नवीन असतील ते लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं मी एवढे कामं केले. इथं घरी आल्यानंतर हे बघा, मी हे दोन ब्लाऊज शिवले आणि हे एवढे तीन ब्लाऊज कट केले आणि त्याचबरोबर ह्या तीन ते चार साड्या.